दादा, अ, पहिल्यांदा तर खूप खूप अभिनंदन. अ, सलग अ, एवढे सगळे नामांकित मैदानं होते, ते प्रत्येक मैदानास गुलालाच पात्र आहे.
धन्यवाद.
काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल?
आजच्या मैदान काय मैदान रितसर रास्त झालं. आज पण राजा आमचा आदत असून ओपनच्या मैदानात गुलालात राहिला, तीन नंबर केला, त्यामुळं अतिशय आनंद आहे.
क- नंबर किती करणं हे मॅटर करत नाही, मॅटर करतं तर फक्त गुलाला तर राहणं.
मग नाही गुलालात आणि तो एवढ्या लहान वयात ओपनच्या मैदानात आदत वासरानं गुलालात राहणं हे मोठ्या अभिमानाची गोष्ट आहे आमच्यासाठी.
हम्म. खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल, कशा पद्धतीने आयोजन नियोजन होतं?
मैदानाचं आयोजन नियोजन खूप नीटनेटकं झालं, चांगलं पारदर्शक मैदान केलं.
खरं तर खूप ल- लोकांची अपेक्षा होती की हा जोड एका जोट्यात पळताना बघावा आणि आज त्यांना तो जोड पळताना बघायला भेटला. काय सांगाल, कशा पद्धतीने नियोजन झालं?
नियोजन उर्मिलाताईंनी केलं होतं. बाबू मानेनी फोन केला होता उर्मिलाताईंनी, गाडी आपली एकत्र पळवूया राजा राजाची. ताईंनी सांगितलं हो म्हणून. मला परत कॉल केला ताईंनी, दादा अशाची राजा राजाची गाडी पळवायची आहे माळशिरस मैदानात हिंद केसरीला. तर म्हणलं पळवूया, चालतंय.
हा. अं, इथनं पुढं अजून अं, कोणासोबत पळायची इच्छा आहे किंवा काय? कारण जेवढे पण टॉपचे नंदी आहेत तेवढे सगळे स्वतःहून आता राजाच्या मागे लागायला लागलेत.
नाही, सगळ्या बैलातनी पळायची इच्छा आहे. आता काय मथुर बरोबर पळालोय, रायफल बरोबर पळालोय, भुंग्या बरोबर पळालोय, चिमण्या बरोबर पळालोय. आता राहिलाय बकासूर आणि कारुंड्याचा चिक्या, ही दोन बैल राहिले, त्यांच्यावर पण पळायची इच्छा आहे.
हा, आज अं, त्यांचा एक नंबर झालेला आहे, तर अं, त्या जोडीबद्दल काय सांगाल? रेकॉर्ड ब्रेक केलेला आहे.
नाही, बकासूर तर रेकॉर्ड ब्रेक बैल आहे, त्याचा काही विषयच नाही. त्याला बैलगाडी क्षेत्रातला देव मानला जातो. बैल पळतोयच तो, त्याचा काही विषयच नाही. चिक्या पण तितकीच चिक्यानं पण त्याला आज साथ दिली चांगल्या प्रकारे,
कारण की तो जोड अ, जेव्हा जेव्हा एका जोट्यात आलाय तेव्हा तेव्हा त्यांनी एक विक्रम घडवलाय.
विक्रम घडवलाय हो, कारण पळतेच ती जोडी.
तुमचा अभ्यास काय सांगाल की बाबा एवढ्या वर्षांचा तुमचा अनुभव आहे की आज अ, ज्या स्पीडनं राजा पळतोय आदतला आदतला तो ओपनच्या सगळ्या गाड्या मारतोय, तर इथनं पुढं त्याचं भविष्य कसं बघताय तुम्ही?
भविष्य तर खूप उज्ज्वल आहे, कारण त्याच्या मी पळवतोय त्यापासनं त्याच्या गतीत सातत्य आहे, कधी गतीत कमी काय झालेली नाही, त्यामुळं त्याचं भविष्य उज्ज्वल आहे.
ते सातत्य टिकून राह ठेवण्यासाठी तुमच्या पद्धतीनं तुम्ही क- कोणती मेहनत घेताय किंवा काय स- हे?
अजून जास्त पळत. त्याला व्यायाम देणं, वेळेवर खुराक देणं आणि ठराविक दिवसाच्या अंतराने गॅप देऊन पळवणं, हे सगळे नियोजन.
आज गाडी कोणी आणली, ड्रायव्हरांबद्दल काय सांगाल?
ड्रायव्हर आज प्रशांत ड्रायव्हरने गाडी आणली, तिन्ही फेरं गाडी चांगली आणली, मस्त निकाल घेतला त्यानं.
हम्म. हे मैदानात आज अ, माळशिरसच्या सुद्धा तुम्हाला हिंद केसरी किताब मिळालेला आहे, त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि येणाऱ्या काळात अजून राजा खूप चांगली कामगिरी करताना बघायचा आहे, त्यासाठी पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.